थकलंय शरीर पण मन थकलेलं नाही, आयुष्यभर त्याला आकार देऊनही मन भरलेलं नाही. थरथरतात पाय, कापतात हात, रेखणीमध्ये तरीही कधीच होत नाही घात. उभं आयुष्य खर्चून तुझ्या सेवेत देवा, वाटे दरवर्षी तुझ्या सेवेचा योग जरूर यावा. एका पिढीने दिला दुसऱ्या पिढीला वारसा कलेचा, हा धंदा नाही हा तर उत्सव परंपरेचा, हा धंदा नाही हा तर उत्सव परंपरेचा. नमस्कार मंडळी, मी आता आलो आहे पाट येथील आपले सर्वांचे चंदू काका लाडके, अतिशय जुने जाणते कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत. तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे एकोणसत्तर वय आहे, शरीर थकलेलं आहे पण गणेशाची सेवा करायचं त्यांनी सोडलेलं नाही आहे.
आता ही चौथी पिढी लेकरं माझी मेकअप म्हण नाटकाची कामं करतो.
केलेलं आहे. मेकअप म्हण सुद्धा आहेत, हां, म्हणजे ते आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचे
माता अंगाची मळ काढून गणपती बनवला, तसं ते आहे ते ही पार्वती समर्थाचा मेकअप करू मुंबई जागत फिरलो, वर्षभर नाटक रंगवले, दशावतारी दशावतारी.
ही कला किंवा ज्याच्यामुळे तुम्ही
वडील आमचे भारी होते क कारागीर. नाही माझा अवतार संपला म्हणून सांगले आणि हा ब्रश माझ्या हातात दिला आणि वरान माका हातात घालून बसवली. ठीक आहे, बसून काम चालू आलं.
हो. नमस्कार मंडळी, मी आता आलो आहे पाट येथील आपले सर्वांचे चंदू काका लाडके, अतिशय जुने जाणते कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत. तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे त्यांची. आता काका वय काय असेल तुमचं?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर वय आहे, शरीर थकलेलं आहे पण गणेशाची सेवा करायचं त्यांनी सोडलेलं नाही आहे. याही वयात सुद्धा मगाशी बघितलं असेल मगाच्या चित्रफितीमध्ये की कशा प्रकारे त्यांचे चालताना हातपाय थरथर होते, तरीसुद्धा अगदी जमेल तशी आणि मनोभावे पूर्णपणे स्वतःला अर्पण करून ते त्या मूर्तीची सेवा करत आहेत, त्या बाप्पाला आकार देत आहेत, त्याला देवाच्या रूपात आणत आहेत. आणि आज आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. अगदी आमच्या लहानपणापासून आम्ही त्यांची कला बघत आलो आहोत. म्हणजे आमच्या मापणमध्ये आमचा नवरात्र उत्सव हा खूप प्रसिद्ध आहे आणि त्यावेळी ती देवीची मूर्ती जी असायची ती बऱ्याच वेळा तीन पिढ्या त्यांनी ती मूर्ती बनवलेली आहे देवीची, आपल्या दुर्गा मातेची मूर्ती त्यांनी बनवायची. आणि एक खास आकर्षण असायचं की चंदू काकांनी बनवलेली गणेश मूर्ती म्हणजे भारी असते, ती जबरदस्त असणार आणि त्यांच्याकडे ती उपजत कला होती, त्यांना देवाचा तो आशीर्वाद होता आणि त्यांच्या आज भेटीला आलो आहोत. खरं तर अशा प्र माणसांना भेटणं, त्यांच्याशी हि हितगुज करणं ही सुद्धा एक सौभाग्याची गोष्ट आहे, कारण त्यांचे अनुभव त्यांना त्यांनी पूर्ण आपली जी हयात किंवा आयुष्य जे आहे ते ह्या कलेला अर्पण केलेलं असतं, समर्पित केलेलं असतं. आणि आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, स्वागत आहे तुमचं. पहिल्यांदा नमस्कार तुम्हाला. आणि काका, किती पिढ्या तुम्ही हे काम करताय?
तीन चार पिढी, आता ही चौथी पिढी लेकरं माझी.
अच्छा, किती मुलं आहेत?
हो. माझे माझे तीग जाण.
एक जण.
हो.
तिसरी पिढी चालू आता. तिसरी पिढी ही त्यांची काम करते. त्यांची जी मुलं आहेत ती सुद्धा आता करतायत आणि या वयात ते सुद्धा काम करतात. काका, किती गणपती आहेत तुमच्याकडे ह्या वर्षी?
आता कमी असत, पंचवीस असत.
पंचवीस आहेत. पहिले जास्त असायचे का?
जास्ती सत्तर सत्तर सत्तर.
आता का वयोमानामुळे कमी केलात की कसं काय, किंवा झेपत नाही म्हणून काम, किंवा परवडत नाही म्हणून?
नाही, जागो नाही. आणि आता खूप कारागीर वाढले, पण ते शाळा उघडले भरपूर.
अच्छा.
हो.
गणपती शाळा खूप झाल्या, त्यामुळे आता बरेचसे जे ग्राहक आहेत ते आधुनिक किंवा नवीन कलाकारांच्या वाटेने गेलेले आहेत. तरीसुद्धा जे त्यांचे जुने ग्राहक आहेत ते त्यांच्याकडे कायम आहेत. आणि पिढीजात जे पाठ आहेत, म्हणजे पिढ्यानपिढ्या एक परंपरा असते कोकणामध्ये, गणपती बनवणे किंवा मूर्ती बनवणे हा काय व्यवसाय नाही आहे, हा काय बिझनेस नाही आहे, ती एक परंपरा आहे, ती एक आमची संस्कृती आहे. आणि ती संस्कृती जपण्यासाठी अशा प्रकारच्या मूर्तिकारांनी, कलाकारांनी आपली पुरी हयात जी आहे, उभं आयुष्य जे आहे ते खर्च केलेलं आहे.
रंगभूषा, मेकअप म्हण, नाटकाची कामं करले
मेकअप म्हण सुद्धा आहेत. बरं, तुम्ही काय काय, तुमच्यात काय काय कला आहे?
आणि कामं मी आणि मेस्त्री काम, मेस्त्री काम जास्त नाही.
मिस्त्री काम आणि रंगकला, रंगकला विषय, वेशभूषा कला, मेकअप सुद्धा करायचं तुम्ही?
तब तब्येत बरोबर नाही माझी. होय. मेकअप, रंगभूषा. होय होय होय.
ओके. अजून वगैरे दुसरी कुठची कला तुमच्याकडे, म्हणजे असे नाटक वगैरे असेल किंवा रंग
आणि काय सत्यनारायणाची मकरं बिकरं बांधणं की काय काय असतात.
म्हणजे कुशल कारागीर, एखाद्या कारागिराकडे ज्या कला पाहिजेत त्या कला त्यांच्याकडे आहेत. मुखवटे बनणे किंवा देखावे देखावे बनवणे वगैरे हे त्यांचा हातखंड आहे.
लेकरां पण माझी.
आणि आपल्या एकदम उमेदीच्या काळात त्यांनी जबरदस्त कारागीर म्हणून ते आपल्या पाट म्हापण पंचक्रोशीमध्ये अतिशय प्रसिद्ध आणि आजसुद्धा त्यांच्याकडे लोक आदराने बघतात असे हे आमचे चंदू काका आहेत. अ, तुमचं नाव चंदू
चंद्रकांत चंद्रकांत राजाराम.
चंद्रकांत राजाराम मेस्त्री असं त्यांचं नाव आहे. आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला कळते की एक कलाकार आहे.
चंदू म्हणतात म्हाका तो पण.
टोपण नाव म्हणजे आवडीने सर्वांनी चंदू काका किंवा चंदू म्हणतात, पण त्यांचं नाव चंद्रकांत आहे. आणि त्यांच्याकडे आत्ता जरी बघितलं तरी ते वाटतं की एक मूर्तिकार किंवा कलाकार आहे असं त्यांच्याकडे बघून त्यांचे हे वाढलेले केस, वाढलेली दाढी आणि एक कलाकार त्यांच्यामध्ये लपलेला आहे हे कळतं आपल्याला. आता ह्याचं काम पूर्ण झालंय का?
त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे हा कोणाचा गणपती आहे?
होय होय, पूर्ण झाला, पूर्ण झाला.
कोणाचा, कुठे जाणार आपण?
कोचऱ्यात
कोचऱ्यात,
अंजन
अंजन अंजन कर
कोचऱ्यात जाईल अंजनकर. तुमच्याकडे किती वर्ष गणपती आहे हा?
नाही, नवीन झाला यंदा.
नवीन आलेला आहे.
हो होय.
सर्व हाती वगैरे बनवता की साच्याचे?
साच हाती बनवतो, साच्याचे बनवतो.
आणि हे सर्व शाडू मातीचे, ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे मला वाटतं गणपती
हे ओरिजिनल चिखल माती,
नाही, हे चिकन माती,
चिखल माती ओरिजिनल,
भूमीतली माती म्हणजे जे तिथली माती गणपती
शाडू माती नाही,
नैसर्गिक पद्धतीचे हे गणपती आहेत. अगदी बरोबर. म्हणजे ज्यावेळी विसर्जन केलं जातं त्यावेळी ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ऐकलं असेल की ते लगेच वितळतात किंवा विस लगेच ते विसर्जित होतात. पण ज्यावेळी प्लास्टर ऑफ पॅरिसचे जे मूर्त्या असतात त्या मूर्त्या लगेच वितळत नाही आणि कुठेतरी त्यांचे अवशेष बाकी राहतात. आणि हां समज
म्हणजे सा भूमीची मळ म्हणजे जशी देवीची सातेरीची म्हणजे तिच्या आईची मळ अंगाची जी मूर्ती बनवली तशी भूमीत नैसर्गिक माती असं सांगितलं.
नैसर्गिक पद्धतीने.
नैसर्गिक माती.
हां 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 म्हणजे ते आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचे
जशी पार्वती माता अंगाची मळ काढून गणपती बनवला तसं ते आहे ते. ही पार्वती,
तशी ही मळ आहे आणि त्या मळीपासून हे गणपती बनवले.
हा तिची मळ आहे तशी त्या
ही पार्वती माता.
अच्छा.
हो.
आणि पार्वती मातेने ह्या मळी अंगात
अंगाची मळ काढून मूर्ती बनवली, गणपती बनवला.
बालक
हो.
मालक बनवले, त्यातून गणेश मूर्ती तयार केली.
हो.
आता किती वर्ष गणपती बनवताय तुम्ही काका?
धरती माता. वडील वारल्यापासून
म्हणजे साधारण किती वर्ष अंदाजे काय?
वडिलांबरोबर काम करायचे.
लहानपणापासून.
हो.
असं तुमचा एखादा सत्कार वगैरे
दहा बारा वर्ष असल्यापासून, पंधरा एक वर्ष असल्यापासून गणपती दहा बारा हो.
पंधरा वर्षाचे असल्यापासून तुम्ही गणपती बनवताय, असं तुमच्या एखादा आठवणीतला प्रसंग आहे का किंवा असे क्षण आहेत का की तुम्ही अशी मूर्ती बनवली होती, त्या ज्याने मूर्तीची ऑर्डर दिली होती त्याला खूप आवडली किंवा तुमचं खूप कौतुक झालं, असं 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 काय एखादी
करंदीकर भट सत्कार केला.
तीन तीन चित्राची मूर्ती बनवायची, तीन तीन चित्र बनवायचे.
स्टोरी?
असे लोक मच्छीमार लोक यायचे, ते आता येणार नाही.
हां हां. अच्छा. मग त्यांना ते म्हणजे खूप असं आवडायचं आणि त्याचं खूप कौतुक करायचं त्या पूर्ण या पाठ पंचवीस म्हणजे तुमची परंपरा.
आवडत आवडत आवडत. ही आम खूप आमची जुनी शाळा असा.
अच्छा. पिढ्यानपिढ्या चालत आली.
ही पाचवी पिढी म्हणजे आमची तिसरी.
तिसरी, चौथी, पाचवी, पाचवी पिढी म्हणजे जवळपास एक परंपरा किंवा एक त्यांना वारस हक्काने चालत आलेली ही कला असेल.
गमल्याचे गमल्याचे फोटो आले खाली खाली.
एखादा तुमचा सत्कार वगैरे काका झालाय का कधी?
होत ना
तुमचे सत्कार वगैरे कधी झालेत का?
नाही हो, कोण सत्कार करणार
होय किल्लो व्हायचा ना नवरत्न देवी ना
ना.
नवर नवरात्री केलं.
देवीची देवी देवी बरं.
ते गणपतीवाल्याने एका घेऊन तिकडे सत्कार केला देवीचा.
अच्छा, म्हणजे गणपती ज्याने मूर्ती ऑर्डर दिली होती.
निळकंठ करंदीकर भट
करंजेकर भटजी, निळू भटजी त्यांनी सत्कार केलेला.
अच्छा, कारण हां हां त्यांनी तुमचा सत्कार केला होता.
होय होय केले.
अजून असं वेगळं काय तुमचं, म्हणजे मूर्ती एक भाग झालाच, तो तुमचा प्रमुख हातखंड आहेच, पण त्याच्यावर अजून काय वेगळी कला किंवा ज्याच्यामुळे तुम
स्वामी समर्थाचा मेकअप करू मुंबई जागत फिरलो, वर्षभर नाटक रंगवले.
अच्छा, स्वामी समर्थ पूर्ण ते नाटक कंपनी कुठली होती?
दशावतारी दशावतारी ही अमृतनाथ दशावतार.
हे किती सालाची गोष्ट आहे, किती सालापूर्वी गोष्ट आहे?
ते का असं कायम करतं आता सगळे बदलले.
आली आहे ना पाच दहा
म्हणजे तुम्ही कधीपर्यंत जायचं हल्लीपर्यंत की त्याला किती वर्ष झाली असं तुम्ही मुंबईला फिरला?
मी मी वर्षभर होते, झाले दोन चार पाच सहा वर्ष आली.
ते मेकअप तुम्ही करायचं स्वामी समर्थांचं, फक्त स्वामी समर्थ रंगवण्यासाठी खास तुम्हाला बोलवलं जायचं.
एक एक पात्र रंगवायचं नाही ते स्वामी समर्थ.
अजून काय एखादी आठवण वगैरे तुमच्या पूर्ण आयुष्यातील किंवा असे क्षण असतील किंवा एखादा असा बेरका प्रसंग म्हणा किंवा ज्यावेळी बा अचानक बा काहीतरी आघात वगैरे होतं असं काहीतरी.
वडिलांचा सांगा वडिलांनी पिली हातात दिली.
वडील आमचे भारी होते क कारागीर.
हां हां
व्यसन पाहिजे. आणि
शेवट त्यांनी पिली हातात दिली वडिलांनी.
शेवट
शेवटची शेवटची पिढी हातात दिली.
शेवट त्यांना जमत नव्हतं.
म्हणजे वडील जाताना तुमच्या हातात.
गणपती उभा होता, विष्णू पद्धत, विष्णू मूर्ती होती गणपती.
हां
दोन तीन पावटे खो खोडली आणि मग हे केले, रंग मारला.
हां
नाही माझा अवतार संपला म्हणून सांगले आणि हाडून ब्रश माझ्या हातात दिला आणि वरान म्हाका हातार घालून बसवली. ठीक
मूर्ती
तिथून काम चालू झालं.
आहे, थंयसून काम चालू आलं.
रंगवण्यासाठी वडिलांनी तुमच्या हातात शेवटी जाताना शेवटच्या क्षणामध्ये
होय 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 होय
आणि ते
पिली दिली.
होय.
चतुर्थी गणपती दिल्या उंदर
राजा मेस्त्री, राजा मेस्त्री, राजा भाऊ ते सुद्धा मेकअप करायचे नाटकाचं.
राजाभाऊ म्हणून त्यांना ओळखायचे वडिलांनी. तर वडिलांनी जाता जाता त्यांच्या हातात पिली दिली, ती शेवटपर्यंत हातात अजूनपर्यंत त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यांनी ती पिली आता त्यांच्या मुलांच्या नातवंडांच्या हातामध्ये द्यायला सुरू केले.
माऊली मंदिरमध्ये, माऊली मंदिरच्या स्टेजवर, माऊली मंदिरच्या स्टेजवर आमच्या वडिलांनी देवस्थान कमिटी कोल्हापूरचे इलेले, मोठे मोठे साहेब इलेले, हरक्यान टाकून त्यांनी स्टेज बनवली.
काय टाकून?
हरक्यान हरक्यान असतात गावात, हां स्टेज बनवली नरम शिव बोललाय त्या साहेबांका बसाच्यासाठी स्टेजवर माऊली मंदिरच्या.
हां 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 नरम. अच्छा. म्हणजे त्यांची एक स्वतःची कल्पना असते. कलाकार म्हटलं की ते क बऱ्याच वेळी ब सगळ्यांकडे सगळं साहित्य असतं आणि ते भारी काहीतरी करून जातात. पण काही कलाकार असे असतात त्यांच्याकडे साहित्य तेवढं नसतं, पुरेसं सर्व सामान म्हणा साहित्य म्हणा त्यांच्याकडे नसतं, तरीसुद्धा ते त्यांच्या अंगात कला एवढी जबरदस्त असते की ते जबरदस्त काहीतरी करून जातात. तशाच प्रकारचा हा एक किस्सा असेल की त्यांनी त्या गवतापासून तो स्टेज बनवला नरम त्या पाहुण्यांसाठी असं सांगतायत ते ऐकून.
आजोबा सुद्धा माझे नाटकं आणायची मुंबईची नाटक कंपनी, ते नाटक करायचं बा बाजारात.
हां हां
हो होय होय. तंबू बिंबू सगळा बाणान नाटक नाटकं करायची.
आता कसं वाटतं मग एवढ्या वर्षानंतर आता हे मुलं वगैरे मदत करतायत तर आता कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे सगळ्याचा विचार करून किंवा आता
काय ना आनंद, फक्त तब्येतच बरोबर नाही.
तब्येत बरोबर आता काय किती वर्ष म्हणजे तब्येत कधीपासून खालावली आहे?
ते ते लहानपणापासून दमाचे विचार, दमाचा त्रास, बाकी काय, बाकी सगळा बरा होता.
हां, दम्याचा त्रास होता.
दमाचाच प्रॉब्लेम.
मग आता मुलं वगैरे सगळं हे शाळा व्यवस्थित सांभाळतात, मग तुम्ही निश्चिंत आहात का आता?
होय हो करतात. तो लहान मुलगो पेटीचं काम करता.
हां हां.
पेटी आहे, हार्मोनियम पेटी बांधतो आणि हे मूर्ती वगैरे तुम्ही या इकडे समोर कॅमेऱ्या समोर या, दिसून दे सर्वांना.
हार्मोनियमचा. का
तुम्ही पाठीमागून बोलताय, कोणाचा आवाज येतोय लो प्रेक्षकांना कळू दे. तर आता आपण त्यांच्याशी हिज हितगुज साधलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण त्यांच्या मूर्तिशाळेतले गणपती बघूयात आणि ह्या एपिसोडची सांगता करूया. गणपती अतिशय जवळ आलेला आहे, सर्वांना आतुरता लागलेली आहे आगमनाच्या बाप्पाची आणि सर्व चाकरमानी येत आहेत. बाजार फुललेले आहेत, बाजारपेठा फुललेल्या आहेत, सर्व दुकाने आपण गर्दीने भरलेले बघू शकता. आणि अतिशय म्हणजे जे वातावरण व्हायला पाहिजे गणेश चतुर्थी असं की यायच्या अगोदर आपल्याला कळतं, उत्सुकता वाढते, तशा प्रकारचं वातावरणामध्ये सु सुगंध पसरला आहे म्हणा किंवा ते वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता फक्त त्या दिवसाची वाट बघत आहेत, सर्वजण तयारी करून आलेले आहेत, चाकरमानी आले आहेत, पाहुणे किंवा जे बाहेर असतात शिकण्यासाठी म्हणा, कामासाठी म्हणा, ते सर्व आपापल्या घरी येणारे गणपतीसाठी काहीही करून कसंही काही मॅनेज करून ते येतातच आपल्या बाप्पासाठी. गणेश चतुर्थी हा कोकणातील सर्वात सर्वात प्रिय बाप्पा सर्वांचा आवडता असा हा सण आहे. गणपती सर्वांचा आवडता आहे, त्यामुळे गणपतीसाठी ते काहीही करून वर्षभराची सुट्टी राखून ठेवून झाल्या तरी ते गणपतीला येतात आणि त्या गणपतीची सेवा करतात, आशीर्वाद घेतात, पुन्हा एकदा पूर्ण वर्षाची ऊर्जा घेतात आणि आपल्या कामाला निघून जातात. तर असा सर्वांना ऊर्जा देणारा, सर्वांना प्रेम आशीर्वाद देणारा, जगण्याची नवीन ऊर्जा देणारा असा हा लाडका बाप्पा आता येणार आहे. त्याच्या आगमनाची आतुरता वाढलेली आहे आणि त्याच आतुरतेने आमची पावलं या गणेश शाळेकडे वळली. आणि खास करून मला चंदू काकांची एक मुलाखत घ्यायचीच होती किंवा त्यांच्याशी गप्पा मारायच्या होत्या, कारण आमच्या लहानपणापासून आम्ही बघत आलोत की चंदू काका म्हणजे असं बा भारी, त्यांचे गणपती भारी, किंवा आम्ही लहानपणी बघायला यायचो शाळा सुटल्यावर म्हणा किंवा बाजारपेठेत म्हापणमध्ये आलो की आम्ही इकडे भेट देऊन जायचो, बघून जायचो गणपती कसं काय चाललं आहे. आणि अशा प्रकारे ते काम करत असायचे आणि त्या आठवणी जागे झाले पूर्ण शाळेची, कारण इथून जाणार जे त्यांच्या घराबाजून जी एक पालन म्हणतात मालवणीमध्ये, ती पालन आहे आणि तिथूनच पाडा स्कूलमध्ये मुलं जातात.
पूर्ण शाळेचे पोरगे यायचे गणपती बघायला.
तर ती शाळा सुटली की मला वाटते सर्वांची गर्दी इकडे व्हायची आणि सर्वजण गणपती बघण्यासाठी यायचं.
जाता येता येता येता.
तर अशा बऱ्याचशा आठवणी आहेत आणि त्यामुळे चंदू काका हे एक सर्वांचे आवडते म्हणा किंवा त्यावेळचे स्टार मूर्तिकार म्हटलं तरी चालेल, वावगं ठरणार नाही. कारण सोशल मीडिया आता आला आहे, कदाचित सोशल मीडिया त्यावेळी असता त्यांच्या उमेदीच्या काळात तर मला वाटतं त्यांचं नाव अजून खूप मोठं गेलं असतं. फक्त सिंधुदुर्ग किंवा हे पाट पंचक्रोशी पुरते मर्यादित नाही, तर मला वाटते सबंध महाराष्ट्राने त्यांना एक वेशभूषाकार, मूर्तिकार, ज्या ज्या काही कला आहेत त्या म्हणून ओळखलं असतं. पण तरीसुद्धा काही हरकत नाही, जे नशिबात आहे तेच आपल्याला मिळतं आणि याच्यातसुद्धा ते समाधानी आहेत. आणि आता त्यांच्या उतार वयातसुद्धा आपल्या बाप्पाची सेवा करणं त्यांनी सोडलं नाही आहे, बाप्पाची सेवा अगदी मनोभाव करतात. चंदू काका, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. परमेश्वराने तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य द्यावं असे मनापासून प्रार्थना करतोय बाप्पा चरणी आणि धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.